अध्यक्षस्थान जे भूषवणार आहेत त्या मानसीताई पाटील इथे आलेले आहेत. तर त्यांना इथे बोलवण्यापूर्वी मी त्यांचा आपल्याशी परिचय करून देऊ इच्छितो. डॉक्टर मानसी पाटील ह्या भौतिकोपचार तज्ज्ञ आहेत. परळ येथील महात्मा गांधी रुग्णालयामध्ये 32 वर्षाची सेवा आणि आता निवृत्त अशा डॉक्टर पाटील इथे आहेत आणि गेले 4 वर्षापेक्षा अधिक काळ त्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती कार्यरत आहेत आणि त्या माध्यमातून अनेक स्पर्धा आणि कविसंमेलनांमध्ये सहभाग घेत असतात. आपल्या या पहिल्या कविसंमेलनापासून त्या इथे येत आहेत आणि आज त्यांना अध्यक्षपदाचं स्थान मिळालं आहे. 250पेक्षा जास्त कविता त्यांच्या नावावर आहेत. 8 ते 10 प्रातिनिधिक काव्यसंग्रहात त्यांच्या कविता समाविष्ट आहेत. काव्यानंद प्रकाशन पुणे यांच्या ई पुस्तकात देखील त्यांचा समावेश आहे. असे त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे वर्धा, अमळनेर आणि आत्ता जे दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे, तर तिथे त्यांची हॅट्रिक होते. सलग तिसऱ्या वर्षी त्या तिथे कविता सादर करणार आहेत. तर एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी व्हायला पाहिजे. आणि वर्ध्याच्या कविकट्ट्यामध्ये त्यांनी जी कविता सादर केलेली त्याचं 96 कवितांचं पुस्तक निघालेलं, त्यात त्यांची कविता समाविष्ट आणि मला वाटतं साने सरांची पण कविता त्यात होती. तर असे हे दोन दिग्गज आपल्यासोबत आज आहेत. रेडिओ पुणेरी आवाजवरती त्यांच्या अलख आणि कविता सादर होत असतात. त्याचबरोबर ह्यावर्षी 15 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही आचार्य 90 FM वरती एक कार्यक्रम केलेला. सलग दुसऱ्या वर्षी मराठी साहित्य व कला सेवाला संधी मिळालेली, तर त्यामध्ये देखील त्यांचा सहभाग होता. आम्ही मला वाटतं 10 जण कवी तिथे होतो आणि खूप छान कार्यक्रम. कदाचित तुम्हाला यूट्यूब लिंक असेल तर मी पुन्हा शेअर करेन. अनेक साहित्य सन्मान त्यांच्या नावावरती आहेत आणि एक पुस्तक आता लवकरच त्यांचं आपल्या भेटीसाठी येणार आहे. आणि आत्ता अगदी 22 तारीखला गजानन महाराजांचा संस्थान जे नागपूर येथे आहे, तर त्यांनी खूप मोठी स्पर्धा घेतलेली आणि त्यात मुंबई जिल्ह्यात प्रथम क्रमांक त्यांना मिळालेला. आणि खरं तर काही घरातली काही कामं होती, घरातलं आता लग्नाचं सीझन आहे, तर त्यामुळे त्यांना जाता आलं नाही. ही खरं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. पण मुंबईसारख्या शहरामधनं जिथे हजारो कवी आहेत, त्या मला वाटतं मुंबईतनंच फक्त 250, 200 की 250 कवींचा सहभाग होता आणि त्यातून त्यांची कविता अव्वल दर्जाची ठरलेली आहे. तर अशा ह्या डॉक्टर मानसीताई पाटील यांचं इथे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी स्वागत करूया आणि त्यांना मी विनंती करतो की आपण इथे यावं.
आणि आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे ताईंचं स्वागत करण्यासाठी मी जयश्री ताईंना विनंती करतो. आज माझ्याकडनं सन्मानचिन्ह आणायचं राहून गेलंय. सन्मानचिन्ह तयार आहे, परंतु मला तिथे जाता आलं नाही, कारण अख्खा आठवडा खूप धावपळ होती. तेच मी ताईंना बाहेर सांगत होतो, पण तुमच्या सगळ्यांना पण सांगतो की आज देत का नाहीये. तयार आहे सन्मानचिन्ह, फक्त देऊ नाही शकत आहे आज. पण पुस्तक आहे आणि शाल आहे. तर नेहमीप्रमाणे आपण शब्दगुच्छ आपण नाही. जयश्री चुरी यांचं देखील ओळख करून देतो. त्या देखील महापौर पुरस्कार प्राप्त शिक्षिका आहेत. तर एक योग्य व्यक्ती इथे सन्मानासाठी निवडणं पण गरजेचं असतं. आणि हे पुस्तक आणि कर्मचारी टाइम्सचा हा अंक जो अचला जोशी यांनी लिहिलेला आहे आणि खूप वाचनीय आहे. नक्कीच ताई वाचतील आणि तुम्हाला नक्कीच ह्याच्याबद्दलचा अभिप्राय आपल्या समूहावरती ऐकायला मिळेल. तर धन्यवाद ताई, दोघांचंही मनपूर्वक स्वागत आणि मी ताईंच्या परवानगीने आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो.